नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण एका अशा ठिकाणी आलो आहोत पुण्यामध्ये जिकडे सगळे दुबईचे फ्लेवर आणले जातात आणि इथले मसालेसुद्धा मित्रांनो दुबईवरनं इम्पोर्ट केले जातात. आणि मित्रांनो, जर तुम्ही विचार करत असाल की ऑथेंटिक अरेबियन फूड्स कुठे ट्राय करायचे, तर हे आहे प्लेस जिकडे आत्ता आपण आलो आहोत आणि हे प्लेसचं नाव आहे हमस. हे रेस्टॉरंट तुम्हाला संतोष बेकरीच्या बरोबर पुढच्या कॉर्नरला तुम्हाला हे रेस्टॉरंट आहे. आणि इकडे येऊन तुम्ही दुबईच्या किंवा अरेबियन फूड जे आहे ते तुम्हाला ऑथेंटिक अरेबियन फूड पुण्यामध्ये पहिल्यांदाच भेटेल. आणि आम्ही आज इकडं आलो आहोत खास इकडचं शॉर्मा ट्राय करायला. आणि इकडं आपण आत्ता एक मागवलं तोपर्यंत फलाफल ची एक डिश होती. हे आहे फलाफल गोल जे दिसतंय ते, आणि त्याचबरोबर आहेत फ्राईज, पेरी पेरी फ्राईज आणि एक मसाला टी आपण घेतलेला आहे. ॲक्च्युली तो हर्ब टी आहे, तोही ठीकठाक लागला मला, एवढा असा आवडला नाही, पण तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्यामध्ये कार्डमम वगैरे सगळ्या बरेच हर्ब्स होते, ते त्याचं टी होतं. त्याचबरोबर आपण जे आता हे ट्राय करतो आहे फलाफल आणि फ्रेंच फ्राईज जे आहेत पेरी पेरीमध्ये, तर खूप छान होते. त्याच्यावर जे सॉस होतं, डिपिंग होतं, खूप चांगलं होतं, अजिबात ऑइली नव्हते. चांगलं म्हणजे मी रेकमेंड करू शकतो तुम्हाला की हे तुम्ही ट्राय करा, खूप चांगलं होतं. त्याचबरोबर आपण इकडे बऱ्याच डिशेस आपल्या ट्राय करतो. मेन ह्यांची जी डिश आहे, यू एस पी आहे, ती म्हणजे की इकडचे सगळे शेफ जे आहेत ते हॉटेल मॅनेजमेंट झालेले आहेत. त्याचबरोबर यांनी इकडच्या शेफला सगळ्या लोकांना दुबईला नेऊन किंवा जे कन्सल्टन्सी होते त्यांना तिकडे नेऊन त्यांना ते तिथली चव, तिथली ऑथेंटिकपणा त्यांना दाखवून त्यानंतरच इकडे त्या गोष्टी त्यांनी इम्प्लिमेंट केल्यात. आम्ही ज्यावेळी इथल्या ओनर्सशी बोललो त्यावेळी आम्हाला ह्या गोष्टी समजल्या की स्वतः ओनर हे बरेच वर्ष तिकडे राहिलेले आहेत आणि त्याच्यानंतरनं त्यांना असं वाटलं की इकडे पुण्यामध्ये येऊन आपण काहीतरी कल्चर चालू करावं, तर त्यांनी कॅफे कल्चर इकडे चालू केलं आहे. तर तुम्ही जर या भागात येत असाल किंवा तुम्हाला जर ऑथेंटिक काही अरेबियन गोष्टी ट्राय करायच्या असेल, तुम्ही इकडे नक्की या. बघूया आपण अजून बऱ्याच गोष्टी इकडे मागवल्यात. अजून एक इकडे बे ब्रेड होता, पिटा ब्रेड होता आणि त्याच्यावर म्हणजे जनरली हे दिसायला तुम्हाला पिझ्झासारखं दिसतंय, पण ते पिझ्झा नाही आहे. ही डिश जी आपण मागवली आहे हिचं नाव होतं मनाकिश चिकन आणि चीज. चिकन्सचे जे हे होते स्प्रेड होते, त्याच्याबरोबर त्याच्यावर चीज आणि हे मनाकिश म्हणजे हा जो खाली पिझ्झासारखा जो डो आहे त्याला मनाकिश असं म्हणतात.
टेस्ट व्हायला थोडी वेळ लागतो.
सो ते आपण ऑर्डर केलं होतं. हेही खूप चांगलं होतं, पूर्ण वेगळी टेस्ट होती.
ब्रेड आहे आणि त्या ब्रेडवर
कारण की आपल्याला असं वाटतं की नेहमीसारखी पिझ्झासारखी टेस्ट असेल, पूर्ण पूर्ण वेगळी टेस्ट आहे.
ॲक्च्युली पिझ्झा नाही, पिझ्झाच्या पद्धतीचं असं बनवलेलं. हा ब्रेड बघू शकता प्रॉपर असा ब्रेड आहे.
त्याच्यावर चिकन, पण ह्या चिकनची टेस्ट वेगळी आहे. ते जे चिकन मगाशी होतं त्याची टेस्ट वेगळी होती. इकडे आपण मुद्दामून अशा वेगळ्या गोष्टी मागवल्या आहेत, ज्या गोष्टी आपण जनरली आपल्याला इकडे पुण्यामध्ये खायला नाही भेटत. आणि तुम्हाला जर ट्राय करायचं असेल नवीन नवीन गोष्टी तर आपण नवीनच गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येतो, ज्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल नाही आहेत. आणि ही जी आहे ही मुद्दाम आपण मागवली, ही सगळीकडे अवेलेबल भेटते. शॉर्मा खूप कॉमन आहे, सगळ्या फूड स्ट्रीटवर तुम्ही जा कुठेही तुम्हाला शॉर्मा भेटेल. पण इकडची खासियत ही आहे की मित्रांनो, या शॉर्मामध्ये म्हणजे ओरिजिनल शॉर्मामध्ये कधीच मेयोनीज नसतं. तुम्ही तुम्ही कुठेही शॉर्मा खा, सगळीकडे तुम्हाला मेयोनीज भरभरून भेटेल. आणि खास गोष्ट सांगायची म्हटलं यांची तर यांची यू एस पी इकडे शॉर्मामध्ये अजिबात मेयोनीज नाही आहे, तरी ते ज्युसी आहे, तरीच ते तेवढंच चांगलं लागतं आहे. त्याचे जे सॉसेस बनवले ते पूर्ण वेगळे आहेत, ते मेयोनीजमध्ये मिक्स किंवा असे केलेले नाही आहेत. त्याच्याबरोबर कोणताही सॉस त्यांनी आमच्या त्याच्याबरोबर दिलेला नाही. त्यांचा जो पिटा ब्रेड होता खालचा, जो शॉर्मामध्ये वापरला होता, तोही खूप चांगला आणि भाजला होता. त्यानंतर तुम्ही वेजीस बघू शकता, त्याच्यामध्ये अजिबात कुठलं असं मेयोनीज तुम्हाला दिसत नाही आहे किंवा असं सॉस दा दिसत नाही आहे. तर तुम्ही इकडे आला तर नक्की एकदा ट्राय करा ही गोष्ट. आणि सगळ्यात शेवट आपण स्वीट मागवलं होतं, ते म्हणजे कस्टर्ड होतं. थोडंसं क्वांटिटी छोटी होती, पण हे जे होतं कस्टर्ड खूप चांगलं होतं. तुम्ही इकडे आलात तर नक्की ट्राय करा.